मलकापूर मतदारसंघात मोफत बांधकाम कामगार नोंदणी कॅम्प यशस्वी, सुमारे 500 कामगारांची नोंदणी. मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चैनसुख संचेती यांच्या सूचनेनुसार दिनांक 27 जुलै रोजी मौजे इसापूर सोनस येथे सन्मान स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज्य व नांदुरा तालुका भाजपा यांच्या संयुक्त विद्यमाने बांधकाम कामगारासाठी मोफत नोंदणी कॅम्प आयोजित करण्यात आला. या कॅम्पमध्ये कामगारांचे झेरॉक्सपासून अर्ज भरणे ते ऑनलाईन नोंदणीपर्यंत संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य करण्यात आली. नोंदणीकृत कामगारांना संसार उपयोगी भांडे संच व पेटी किट मोफत वाटप करण्यात आले. जवळपास 400 ते 500 कामगारांनी या कॅम्पचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सन्मान स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेख सर, सचिव समीर सर, नांदुरा तालुका महिला अध्यक्ष प्रणिता तायडे व सचिव सुरेखा पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. या कॅम्पला स्वतः आमदार चैनसुख संचेती यांनी भेट देऊन कामगाराच्या अडचणी समजून घेतल्या. एजंट व दलालामार्फत होणारी आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी अशा मोफत कॅम्पचे आयोजन महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शासनामार्फत देण्यात येणाऱ्या 32 योजनांचा लाभ कामगारापर्यंत पोहोचला जाईल, असेही ते म्हणाले. नोंदणी कॅम्प यशस्वी होण्यासाठी नांदुरा तालुका भाजपाध्यक्ष ज्ञानेश्वर ढोले पाटील, अजय फुंडकर व संपूर्ण तालुका कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि मोठ्या प्रमाणावर मोफत नोंदणी करून दिली. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.